श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे सोमवार. उद्या सोमप्रदोष व्रत आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. इंग्रजी वर्षाचा फेब्रुवारी महिना आणि मराठी वर्षाचा माघ महिना सुरू आहे. माघ महिन्यात अतिशय पुण्यफलदायी व्रत सण साजरे केले जातात. माघ महिना अनेक अर्थांनी महत्त्वाचा मानला जातो. 144 वर्षांनी येणारा महाकुंभमेळा सुरू आहे. सोमवारी 10 फेब्रुवारीला माघ महिन्यातील सोमप्रदोष व्रत आहे. सोमवार आणि प्रदोष व्रत महादेव शिवशंकरांना समर्पित असल्याने या दिवशी केलेले शिवपूजन, नामस्मरण, शिवमंत्राचा जप अतिशय फलदायी मानला जातो. प्रदोष व्रत प्रत्येक महिन्याच्या दोन्ही पक्षांत म्हणजे शुद्ध आणि वैद्य त्रयोदशी तिथीला पाळले जाते. हे व्रत भगवान शिवाला समर्पित आहे. प्रदोष व्रत तिथी सोमवारी येते तेव्हा त्याला सोमप्रदोष व्रत म्हणतात. तसेच सोमप्रदोषाच्या दिवशी कुंडलीतील चंद्रग्रह मजबूत होण्यासाठी चंद्रदेवाशी निगडीत गोष्टी अर्पण कराव्यात, दानधर्म करावा, चंद्रदेवाचे मंत्र जपून नामस्मरण करावे असे म्हटले जाते. प्रदोष व्रतामध्ये त्या दिवसाच्या प्रदोष काळात म्हणजे तिन्ही सांजेला किंवा दिवे लागण्याच्या वेळी महादेव शिवाची पूजा केली जाते. महादेवांचे पूजन झाल्यानंतर शिवपंचाक्षर मंत्र ओम नमः शिवाय या मंत्राचा यथाशक्ती जप करणे लाभदायक मानले जाते. सकाळी शिव मंदिरात जाऊन महादेवांचे दर्शन घ्यावे. शक्य असल्यास रुद्राभिषेक किंवा जलाभिषेक करावा. अनेक भाविक या दिवशी संपूर्ण दिवस उपवास करतात, महादेवांची पूजा करतात. पंचोपचार पद्धतीने पूजा करावी. बेलपत्र, फुले अर्पण करावे. धूप दीप नैवेद्य दाखवून आरती करावी. मनोभावे प्रसाद ग्रहण करावा. यानंतर महादेवांचे नामस्मरण स्तोत्र पठण करावे असे सांगितले जाते. शक्य असल्यास या दोन्ही व्रत पूजनात 108 बेलपत्रे महादेवांना अर्पण करणे अतिशय शुभ मानले जाते. आता या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमः शिवाय हर हर महादेव लिहायला विसरू नका, की ज्यामुळे भगवान भोलेनाथांचा आपल्याला आशीर्वाद हा नक्कीच मिळेल. आता या सोमप्रदोष व्रताच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे देखील आपल्याला अगणित फळ मिळत असते. कारण की त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये शांतता असते आणि आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेकडे आपले लक्ष लागत असते. आता आपल्याला जो काही उपाय करायचा आहे तो उपाय तुम्ही मंदिरामध्ये जाऊन करायचा आहे. आपल्या इथे जिथे पण जवळपास शिव मंदिर असेल तिथे आपल्याला जायचं आहे. आता जवळपास जर शिव मंदिर नसेल तर अशा वेळेस आपण घरी जरी हा उपाय केला तरी पण चालेल. पण जेव्हा आपण शिव मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करतो तेव्हा त्याचा आपल्याला कित्येक पटीने फायदा हा बघायला मिळतो. कारण की तिथे जास्त प्रमाणामध्ये सकारात्मक ऊर्जा असते. तसेच मंदिरामध्ये पूजापाठ देखील केले जातात.
तेवढे आपल्याकडून आपल्या घरी होत नाही. त्यामुळे मंदिरामध्ये शक्य असेल तर मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करावा. अगदी घरातील कोणतीही व्यक्ती हा उपाय करू शकते. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर अशा काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. तर आपल्याला मंदिरामध्ये एक दिवा लावायचा आहे. रोज संध्याकाळी देवासमोर दिवा लावणे हा आपल्या प्राचीन परंपरेचा एक भाग आहे. प्रकाश ही संपूर्ण विश्वातील गतीची ऊर्जा आहे, ज्याचा मुख्य स्रोत सूर्यदेव आहे आणि दिव्याच्या वातातून निघणारा प्रकाश हा वेदांमध्ये अग्नी किंवा सूर्याचा घटक मानला गेला आहे. हिंदू धर्मात पूजेच्या वेळी दिवा लावण्याचे महत्त्व सांगितले आहे. असे मानले जाते की दिवा लावल्याने प्रकाश तर मिळतोच, पण त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जाही निर्माण होते. आपल्या घरात कोणतेही शुभ कार्य झाले की पूजा सुरू करण्यापूर्वी दिवा अवश्य प्रज्वलित केला जातो. इतकंच नाही तर काही लोक मंदिर आणि घरात अखंड दिवे लावतात. घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी दिवा लावावा असे मानले जाते. याशिवाय देवघरात दिवा लावल्याने नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा संचारते. दिवा लावण्याचा अर्थ अंधकार दूर करून घर प्रकाशाने भरणे असा आहे. असे मानले जाते की प्रत्येक खोलीत तुपाचा दिवा लावल्यास घरातील वास्तुदोष दूर होऊन सुख समृद्धी येते. देवघरात संध्याकाळी तुपाचा दिवा लावल्याने गरिबी दूर होते अशी श्रद्धा आहे. खरं तर आपण देवघरात दिवा लावतो, पण जर तुम्ही सर्व खोल्यांमध्ये दिवा लावला तर तुमच्या घरातील नकारात्मकता नक्कीच दूर होईल. असो, आपल्याला या दिवशी शिवमंदिरामध्ये एक दिवा लावायचा आहे. शिवमंदिरामध्ये शक्य नसेल तर घरी शिवलिंग असेल किंवा भगवान शिवशंकरांचा फोटो असेल तर तिथे देखील आपण असा दिवा लावू शकता. तर आता सर्वात प्रथम आपण कणकेचा चौमुखी दिवा बनवून घ्यायचा आहे. कणिक मळत असताना आपण त्यामध्ये मीठ टाकायचं नाही तर चिमूटभर हळद टाकायची आहे. आता कणकेचा चौमुखी दिवा बनवल्यानंतर आपण एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. आता या पाण्यामध्ये आपण 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल नसेल तर जेव्हा अगदी तांब्यामध्ये पाणी टाकत असतो तेव्हा आपण गंगा नदीचे स्मरण करायचं आहे आणि हर हर गंगे म्हणत आपण त्या तांब्यामध्ये शुद्ध जल टाकायचं आहे. आता यानंतर या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे, कच्चं दूध टाकायचं आहे आणि हे सर्व घेऊन आपण शिवमंदिरामध्ये जायचं आहे. आपल्या इथे जिथे पण जवळपास शिवमंदिर असेल तिथे आपण जाऊ शकतो. आता गेल्यानंतर सर्वात प्रथम नंदीचा जो उठलेला पाय असतो त्यावरती आपण पाणी घालायचं आहे. पाणी घालत असताना आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आतमध्ये शिवमंदिरामध्ये गेल्यानंतर आपण भगवान शिवशंकरांना पाणी अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा मंत्र जप करत राहावा. आता पाणी अर्पण केल्यानंतर आपण तिथे जो चौमुखी दिवा आणला होता तो दिवा ठेवायचा आहे. आता या दिव्याखाली आपल्याला जर आसन देणे शक्य असेल तर आसन देखील देऊ शकता. मग एखादी प्लेट ठेवू शकता किंवा एखादा द्रोण ठेवला तरी पण चालेल. त्यावरती आपण थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावरती आपण हा चौमुखी दिवा ठेवायचा आहे. आता या दिव्यामध्ये आपण शुद्ध तूप टाकायचं आहे आणि थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. मग तुम्ही 11 किंवा 21 काळे तीळ टाकायचे आहे.
आणि आपण डमरू महादेव डमरू महादेव या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा आपण जप करायचा आहे. आता आपण भगवान शिवशंकरांना ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहे. मग बेलपत्र असेल, बेलफळ असेल, धोत्र्याचं फूल असेल, धोत्र्याचं फळ असेल किंवा अगदी ज्या काही वस्तू भगवान शिवशंकरांना प्रिय आहे त्या सर्व वस्तू आपण त्यांना अर्पण करायच्या आहे. भगवान शिवशंकरांना साज शृंगार अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही त्यांना सफेद रंगाची फुले आवर्जून अर्पण करा. तसेच त्यांना भस्म लावायचं आहे, चंदन लावायचं आहे. आता तिथे बसून आपण महामृत्युंजय मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. अगदी तुम्हाला पठण करणे शक्य होत नसेल तर श्रवण केलं तरी पण चालेल, पण आपण या दिवशी महामृत्युंजय मंत्र हा म्हणायचाच आहे किंवा अगदी मोबाईलवरती ऐकलं तरी पण चालेल. तसेच शिवलीला अमृतमधील 11वा अध्याय देखील तिथे बसून पठण करावा किंवा श्रवण देखील करू शकता. आपण जर या दिवशी शिवलीला अमृतमधील 11वा अध्याय पठण केला किंवा श्रवण केला तर आपल्याला रुद्राभिषेक केल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. त्यामुळे आवर्जून तुम्ही या दिवशी ही सेवा करायला चुकवू नका. अगदी मंदिरामध्ये करणे शक्य नसेल तर घरी देखील तुम्ही शिवलीलामृतमधील 11वा अध्याय पठण करू शकता. तसेच महामृत्युंजय मंत्राचा देखील जप करू शकता. आता या दोन सेवा करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती भगवान शिवशंकरांना सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, घरामध्ये नजरबाधा आहे, अगदी मुलं आजारी पडतात किंवा मुलांची नोकरीमध्ये प्रगती होत नाही, अभ्यासात यश मिळत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण भगवान शिवशंकरांना सांगायचं आहे. आता आपण तिथे जो काही चौमुखी दिवा ठेवला होता त्या दिव्याला आपण हळदी कुंकू फूल वाहायचं आहे आणि तो दिवा आपल्याला तिथेच राहून द्यायचा आहे. आणि जर तुम्ही हा उपाय घरी केला असेल तर घरी हा उपाय केल्यानंतर हा दिवा दुसऱ्या दिवशी तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केला तरी पण चालेल. तसेच याच दिवशी शिवमंदिरामध्ये मंदिराच्या दोन्ही साईडने जर तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावणे शक्य असेल तर आवर्जून तिथे देखील आपण शुद्ध तुपाचा दिवा लावावा. यामुळे देखील भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. आता शिव मंदिर असेल तर तिथे जवळपास बेलपत्र हे आपल्याला बघायला मिळतंच. मग आता आपण बेलपत्राजवळ देखील एक दिवा लावायचा आहे. तिथे देखील आपण शुद्ध तुपाचा दिवा लावावा, कारण की तिथे माता लक्ष्मी ही वास करते आणि आपण तिथे दिवा लावत असताना त्या दिव्यामध्ये देखील आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. तिथे तुम्ही शुद्ध तुपाचा दिवा लावावा, दिव्याला देखील हळदी कुंकू लावावं आणि तिथे बसून ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. त्या बेलाच्या झाडाला आपण हाताने स्पर्श करायचा आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती मागायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो तर ती लवकरात लवकर पूर्ण होते अशी मान्यता आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.